राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत 13 फेब्रुवारीला भाजपात पक्षप्रवेश केला. त्यानंतर आता काँग्रेसही खडबडून जागी झालेली दिसते, कारण चव्हाणांनंतर काँग्रेसमधले अनेक आमदार आणि नेते भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा होत्या आणि बंडखोरीच्या या चर्चांमध्येच एक नाव होतं ते म्हणजे चंद्रकांत हंडोरेंचं. पण याच चंद्रकांत हंडोरेंना काँग्रेसनं राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. विशेष म्हणजे याच चंद्रकांत हंडोरेंचा गेल्या विधान परिषद निवडणुकीत पराभव झाला होता, तरीही काँग्रेसनं राज्यातील बंडाळी रोखण्यासाठी सावध पवित्रा घेतलेला दिसतोय आणि त्यामुळेच की काय राज्यसभेसाठी चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी दिल्याचं बोललं जात आहे. तरी आता हे चंद्रकांत हंडोरे नेमके कोण आहेत, त्यांचा राजकीय प्रवास कसा राहिलाय ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. देशातल्या 15 राज्यांमधल्या 56 जागांसाठी येत्या 27 फेब्रुवारीला राज्यसभेची निवडणूक होते. यापैकी महाराष्ट्रातल्या 6 जागा आहेत. त्यातील 6 पैकी एका जागेवर काँग्रेसनं आपला उमेदवार घोषित केलाय, तर भाजपकडून 5 उमेदवार दिले जाण्याची शक्यता आहे. भाजप म्हणजे इथे महायुती म्हणण्याचा संबंध आहे. महायुतीतले भाजपकडून 3 उमेदवार जाहीर झालेत, तर अजित पवार गटाकडून 1 उमेदवार जाहीर होणार आहे आणि एकनाथ शिंदेंनी मिलिंद देवरा यांना उमेदवारी जाहीर केली आहे. खरं तर देशभर आता निवडणुकांचं वातावरण तयार होत आहे. अशातच केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्यसभेच्या महाराष्ट्रासह 15 राज्यातील 56 जागांसाठी येत्या 17 फेब्रुवारीला निवडणूक जाहीर केली आहे. यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 15 फेब्रुवारी. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं आजच त्यांचे 4 उमेदवार जाहीर केलेत. ते म्हणजे राजस्थानमधून Sonia Gandhi, बिहारमधून dr. akhilesh sinh, himachal Pradesh मधून अभिषेक मनु सिंघवी आणि महाराष्ट्रातून चंद्रकांत हंडोरे यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. आता महाराष्ट्रातून ज्यांना उमेदवारी देण्यात आली आहे त्या चंद्रकांत हंडोरेंची ओळख करून घेऊयात. तर चंद्रकांत हंडोरे यांचा राजकीय प्रवास हा 1985 साली सुरू झाला. ते म्हणजे ते मुंबई महापालिकेत पहिल्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले. त्यानंतर 1992-93 मध्ये आपलं राजकीय कौशल्य वापरून ते मुंबईचे महापौरही झाले. पुढे कालांतराने ते काँग्रेसमध्ये आले. 2004 मध्ये हंडोरे चेंबूर मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले आणि थेट विलासराव देशमुखांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री झाले. सामाजिक न्यायमंत्री म्हणून त्यांनी अनेक धाडसी निर्णय घेतल्याची चर्चा सुद्धा होते आणि ते कायम आक्रमक मंत्री असायचे असं त्यावेळी बोललंही जायचं. 2009 मध्ये ते पुन्हा एकदा विधानसभेवर निवडून आले, परंतु अंतर्गत स्पर्धेत पक्षांतर्गत राजकारणामुळे त्यांना मंत्रिपद मिळू शकलं नाही असं त्यावेळी बोललं गेलं. 2014 ते 2021 या काळात maharashtra congress कमिटीचे उपाध्यक्ष राहिले. 2020 पासून ते मुंबई प्रदेश congress कमिटीचे प्रभारी आहेत. हंडोरे हे आंबेडकरवादी आणि सामाजिक राजकीय संघटना भीमशक्तीचे संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. काँग्रेसमध्ये असले तरी त्यांनी आपली भीमशक्ती नावाचा आपला जो दबाव गट आहे तो अजूनही कायम ठेवलाय. तरी सध्या ओबीसी, अल्पसंख्याक आणि सामाजिक परिस्थितीवरून तापलेलं राजकारण पाहता सामाजिक प्रयोगशीलतेचा चेहरा म्हणून काँग्रेसनं हंडोरेंना संसदेत नेण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात आहे.
खरं तर 2022 साली विधान परिषदेच्या निवडणुकीत चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी देण्यात आली होती, पण मतफुटीमुळे चंद्रकांत हंडोरेंचा त्यावेळी पराभव झाला आणि या प्रकरणी त्यावेळी काँग्रेसनं चौकशी समितीची सुद्धा स्थापना केली होती. पण विधान परिषदेत पराभूत होऊनही बंडखोरी टाळण्यासाठी काँग्रेसनं आता सावधखेळी केलेली दिसतेय आणि maharashtra तून एकाच जागेवर चंद्रकांत हंडोरेंना उमेदवारी दिल्याचं बोललं जातंय. काँग्रेसचे maharashtra प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या नेतृत्वात congress पक्षाची महत्त्वाची बैठक झाली. याशिवाय चेन्नीथला यांच्यासोबतच काँग्रेसचं शिष्टमंडळ महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे घटक पक्ष असणाऱ्या शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांचीही त्यांनी मागील 2-4 दिवसात भेट घेतली. त्यामुळे येत्या rajyasabha निवडणुकीत महाविकास आघाडीकडून maharashtra त हंडोरे हे एकच उमेदवार असतील आणि त्याला जिंकून देण्याचं आव्हान congress सोबतच या महाविकास आघाडीसमोर आहे.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.